नरखेड येथील श्री ज्वालागीर महाराज देवस्थान मंदिर परिसराचे सौंदर्यीकरण आणि प्रवेशद्वार बांधकाम लोकार्पण समारंभ दिनांक 14 सप्टेंबर 2025ला माननीय आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेब यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोजभाऊ कोरडे, प्रमुख उपस्थिती म्हणून शामरावजी बारई, राजेशजी क्षीरसागर, उकेशभाऊ चव्हाण, नरेशजी अरसडे, शंकरभाऊ महेंद्रे, सारंगभाऊ दळवी, संजयजी कांबळे, मनीषभाऊ दुर्गे, तसेच अनिलजी अलोने, सौ किशोरीताई कहाते, डॉक्टर माधुरीताई बांद्रे, श्री पंकजजी ढोरे, तसेच या ठिकाणी लोककलावंतांचा भव्य मेळाव्याचे सुद्धा आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे आयोजक श्री बाबारावजी दुपारे, तसेच सत्कारमूर्ती निशाताई खडसे आणि श्री देवीदासजी कठाणे गुरुजी. तसेच या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने तालुक्यातील सर्व भजन मंडळी, कीर्तन मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माननीय आमदार श्री चरणसिंगजी ठाकूर साहेब आपल्या संबोधनात काय म्हणाले ते पाहूया.
मनोजभाऊ कोरडेजी, या ज्वालागीर महाराज संस्थेचे अध्यक्ष महादेवरावजी काळबांडे साहेब, मंचकावर उपस्थित सन्माननीय देवीदास भाऊ कठाणेजी, मुकेशजी चव्हाण, संदीपजी सरोदे, श्यामरावजी बारे, आमचे कांबळी साहेब, मंचकावर उपस्थित बांद्रेताई, कहातेताई, श्रीरंग दळवी, आमचे वासाळे, दोधे, लोहेजी, इकडे राजू आमचा अध्यक्ष क्षीरसागर, मंचकावर उपस्थित सर्व सन्माननीय बांधव आणि माझ्यासमोर बसलेल्या आपल्या कलेचं प्रदर्शन करून भगवंताचं नामस्मरण करणाऱ्या माझ्या सगळ्या लाडल्या बहिणी, लाडले भाऊ, उपस्थित या परिसरातील सगळे प्रतिष्ठित, ज्यांनी आता या ठिकाणी शेरोशायरी सांगून आपली व्यथा मांडली ते राऊत साहेब, त्यांचे सगळे सहकारी, उपस्थित मित्रांनो, कलावंताचं काम आहे आपल्या कलेच्या माध्यमातून समाजामध्ये असलेल्या व्यथा समाजासमोर मांडून त्याच्यावर जागरूकता निर्माण करणं हे कलावंताचं काम आहे आणि ते परंपरा आपली वर्षानुवर्षापासून त्या ठिकाणी सुरू आहे.
परंतु या कलाकाराला ज्या पद्धतीनं सन्मान मिळाला पाहिजे त्या पद्धतीचा आतापर्यंत मिळत नव्हता. आता हे जे सरकार आलेलं आहे, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशात सरकार आलं, या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या रूपाने त्या ठिकाणी सरकार आहे. या सरकारचं काम आपला सांस्कृतिक वारसा त्या ठिकाणी आपल्या देशाचं नाव ज्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीनं हे अबाधित राहिलं पाहिजे म्हणून सगळ्यांना संरक्षण देण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी या सरकारने सुरू केलेलं आहे. आता या ठिकाणी माझ्या बहिणी बसलेल्या, किती लाडल्या बहिणीचे पैसे किती लोकांना भेटते? हात वर करा बरं. पुष्कळ बहिणींना भेटते. काही आहे ज्यांचं काही चुका असेल तर त्या दुरुस्त निश्चितपणे आपण त्या ठिकाणी करू, त्यांनाही त्या ठिकाणी न्याय मिळवून देऊ. परंतु या लाडल्या बहिणीच्या रूपानं जे काही मानधन आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे हे काही आता तुमचं बंद होणारं मानधन नाही आहे, हे कायम तुमचं त्या ठिकाणी राहणार आहे. राहिला या ठिकाणी खडसेबाईंनी सांगितलं, आमच्या दुपारीजीने सांगितलं की सरकारने एक योजना सुरू केली होती, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन झालं पाहिजे, मग त्याच्याकरता भजनाचं साहित्य आपल्याला त्या ठिकाणी घेण्याकरता काही निधी शासनाकडून जो मिळणार होता त्याची मुदत जी संपलेली आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो, दुपारीजी इतके जितके मंडळ काटोल आणि नरखेड तालुक्यामध्ये आहे सगळ्यांचं रजिस्ट्रेशन तुम्ही करा. त्याच्याकरता शासनाकडून जो निधी शासनानं मंजूर केला होता ते देण्याची जबाबदारी माझी त्या ठिकाणी राहणार आहे आणि ती मी तुम्हाला मिळवून देणार आहे. शेवटी तुम्ही शासनाचे त्या ठिकाणी शासनाला देणं आहे तुमचं, आणि मग देणं हे चांगल्या कामासाठी दिलं पाहिजे या मताचा मी असल्यामुळे तुमच्यासाठी निश्चितपणे त्या ठिकाणी मी सहकार्य करणार आहे. आता कलाकाराईमध्ये खूप कलाकार राहतात. दुपारीजींनी सांगितलं एक कलाकार असा आहे ज्यानं घरचेच सगळे कलाकार करून टाकले आणि लोकांवर त्या ठिकाणी अन्याय केला, पण त्याच्यावर मी चर्चा करणारा कोणी नाही, मी अशा गोष्टीमध्ये लक्ष घालत नाही. पण जे वंचित राहिलेले आहे, ज्यांना न्याय नाही मिळाला, आपलं टार्गेट कमी आहे, मी निश्चितपणे शासनाचं लक्ष त्याकडे वेधून लवकरच आपल्या जिल्ह्याचं टार्गेट कशा पद्धतीनं वाढवता येईल याकरता मुख्यमंत्र्यांसोबत त्या ठिकाणी चर्चा करून त्यांना मी विनंती करणार आहे की या शेवटच्या घटकामध्ये असणाऱ्या वृद्ध कलाकाराला त्या ठिकाणी आपण जास्तीचा टार्गेट त्या ठिकाणी दिलं पाहिजे आणि त्याला सहकार्य केलं पाहिजे. हे मी केल्याशिवाय राहणार नाही, हे आवर्जून या ठिकाणी नमूद करू.
माझी विनंती आपण सगळ्यांना आहे की आपण या प्रदर्शनामध्ये चांगल्या पद्धतीनं आपण ही जी कला आहे, हे जे आपण ज्या पद्धतीनं आपण भजन आहे, कीर्तनाच्या रूपाने त्या ठिकाणी आपली प्रॅक्टिस करता, वेळोवेळी मेळावा असला तर आपल्या चांगल्या गणवेशामध्ये जे आपली संस्कृती आहे त्या गणवेशामध्ये त्या ठिकाणी जाऊन आपल्या कलेचं त्या ठिकाणी प्रदर्शन करता. निश्चितपणे आता पारडसिंगालाही आईचा 100वा वाढदिवस यावर्षी आपण साजरा करणार आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये आपला 3 दिवसाचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करून आपल्या सगळ्यांकरता 5 लक्ष रुपयाचे वेगवेगळे बक्षीस आपल्याकरता त्या ठिकाणी मी ठेवणार आहे, ज्याच्यामधून आपलेही कलेचं प्रदर्शन व्हावं आणि त्याचंही नोंद मी सरकारच्या प्रतिनिधीला त्या ठिकाणी घेण्याकरता लावणार आहे आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला सहकार्य करण्याची भूमिका माझी त्या ठिकाणी राहणार आहे. आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी प्रेम केलं. अनेक वर्ष या निर्वाचन क्षेत्राची दुर्दशा आपण पाहत होता. वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी भ्रमनिराशा करून त्या ठिकाणी निवडणुकीपुरतं त्या ठिकाणी वापरायचं आणि नंतर त्याला हवेवर सोडून द्यायचं, अशा प्रकारची धारणा आपली त्या ठिकाणी होते आणि आपण त्या प्रवाहामध्ये चाललो होतो. त्याच्यामध्ये आपली एक 2 पिढ्या त्या ठिकाणी आपल्या बरबाद झाल्या. जो युवक त्या ठिकाणी 20 वर्षाचा होता तो 45 वर्षाचा झाला, त्याचं वय गेलं पण त्याला हाताला काम मिळालेलं नाही. परंतु हे आता थांबणार आहे, कारण की सरकार आपलं आहे, हे लोकांचं सरकार आहे, लोकहिताचं सरकार आहे. आपल्या भागामध्ये आतापर्यंत उद्योग येत नाही, आता उद्योगाची भरमार या ठिकाणी लागणार आहे. त्याची एक सुरुवात त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या भागामध्ये केलेली आहे, ज्याच्यामुळे आपल्या भागातील 2000 युवकांना सरळ रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे आणि आपल्यासारख्या भगिनींना सुद्धा शेतामधून जे काही आपण तयार करतो त्याच्याही करता जे प्रक्रिया करण्याचा जो सेंटर आहे त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे फळं आहेत, चांगल्या प्रकारच्या भाजीपाला आहे, हेही त्या ठिकाणी आपल्याकडून त्या ठिकाणी या प्रकल्पाच्या माध्यमातून खरेदी करून एक रोजगाराचं चांगलं साधन आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. माझी विनंती या ठिकाणी आहे की आपण जे काही हे उल्लेख केला, माझ्या 3-3 वेळा या ठिकाणी उल्लेख केला की मी आमदार आहे, मी तुमचा आमदार नाही आहे, मी तुमचा कामदार या ठिकाणी आहे आणि कामदाराचं काम आहे तर लोक कल्याणासाठी आपण समाजाच्या सगळ्या घटकांना घेऊन चालण्याचं काम त्या ठिकाणी करावं आणि तेच काम या पुढील 5 वर्षामध्ये या निर्वाचन क्षेत्रामध्ये दिसेल. शेतीच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी 2 वेळचा पाणी असलं पाहिजे, हे पहिलं काम माझं त्या ठिकाणी राहणार आहे. या भागातील पांदन रस्ते जितके आहेत ते 2 वर्षामध्ये सगळे पांदन रस्ते काम झालं पाहिजे अशा प्रकारचं काम हाती घेतलेलं आहे आणि ते पूर्णत्वास नेल्याशिवाय त्या ठिकाणी थांबणार नाही.
गाव आहे तिथे चांगल्या योजना असल्या पाहिजे, चांगल्या व्यायामशाळा असल्या पाहिजे, चांगले ग्रंथालय असले पाहिजे, चांगले मंदिर आहे त्या मंदिराला चांगल्या त्या ठिकाणी शासनाचा निधी मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे, या मताचा मी आहे. मनोज भाऊनी या ठिकाणी सांगितलं, हा मठ चांगला आहे, या मठाशी आपल्या भावना त्या ठिकाणी जोडलेल्या आहे. निश्चितपणे लवकरच वर्ष 6 महिन्याच्या आत तुम्हाला जो प्रस्ताव तुम्ही शासनाकडे सादर केलेला आहे ते संपूर्ण 3.5 कोटी रुपये आपल्या पदरामध्ये पाडल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या माध्यमातून मात्र माझी विनंती राहणार आहे, पैसा येईल, पैसा त्या ठिकाणी चांगल्या करता खर्ची करा, त्याच्यातून समाज प्रबोधनाचं काम या ठिकाणी करा, येणाऱ्या पिढीला त्या ठिकाणी आपला सांस्कृतिक वारसा टिकून ठेवण्याकरता त्या ठिकाणी मार्गदर्शनाचे शिबिर या ठिकाणी घ्या आणि त्याच्यामधून आपली ही संस्कृती अबाधित ठेवून 2047चा भारत निर्मिती करता आपण चांगल्या पिढीला निर्माण करा. आपले मुलं बाळं आजकाल टीव्हीच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून वेगळ्या मार्गाने जात त्या ठिकाणी आहे. आपल्या मुली त्या ठिकाणी मुली शिकायला गेली तर मायाचं लक्ष त्या ठिकाणी राहते, संध्याकाळी परत येणार की नाही. पुण्याला गेली तर ती एकटी येणार का, आता तिथूनच यजमान करून घेणार आहे. अशा पद्धतीचा धाक आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपल्याला आपले हे जे संस्कार आहे, हे भजन काही तुम्ही या ठिकाणी याकरता नाही करत. भगवानचं नामस्मरण करताना त्या लहान लहान मुलावर त्या ठिकाणी तुमचे संस्कार झाले पाहिजे, त्याच्यावर हा वारसा त्या ठिकाणी टिकला पाहिजे. हा वारसा त्या ठिकाणी कुठंतरी हरवलेला आहे असं माझं मत त्या ठिकाणी आहे. आमची म्हातारी आई या ठिकाणी बसलेली आहे. पहिलेच्या काळामध्ये यजमान पहिले उठत होता त्या ठिकाणी, यजमान पहिले घरची गृहिणी उठत होती, सडा सारवण करून तुळशीच्या झाडाची पूजा करून दरवाजामध्ये गाय बांधली राहत होती आणि त्या यजमानाची भेट त्या गायीसोबत होत होती आणि गायीच्या स्वभावाप्रमाणे त्याचा संसार दिवसभर चालत होता. आज परिस्थिती बदललेली आहे. आजची तरुणी त्या ठिकाणी आमची सुनबाई येते, यजमान पहिले उठते आणि त्या ठिकाणी ती बाई नंतर उठते. अशा प्रकारच्या आमच्या तरुण मुलींनी सुद्धा याचा धडा घेण्याची गरज आहे. यजमान पहिले उठल्यानंतर त्या घरातली तुळशी बी गेली, त्याचं गाई बी गेली, यजमानाची भेट घरामध्ये आता दरवाजावर कुत्रा बांधला राहते आणि त्या कुत्र्यासोबत त्याची भेट होते.